सर्व पक्षीय बैठक होती आणि मोर्चा जो निघणार आहे तो मला वाटतं सर्व पक्षीय निघणार आहे.
अण्णा, आता पालकमंत्र्याचा देखील विषय झाला आणि तुम्ही मागच्या पालकमंत्र्याच्या संदर्भात भाड्याने दिलं असं देखील म्हटले, मात्र
मी नाही म्हणलं भाड्याने दिलं, मी सुद्धा स्वतः म्हणलं होतं, मी तर आता म्हणतोय.
म्हणजे
पंकजाताईंचं भगवान भक्तिगडावरचं एक भाषण काढा, त्याच्यात त्यांचं स्टेटमेंट आहे, माझं नाही.
मात्र यामध्ये आपण मागच्या कालावधीमध्ये कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे होते आणि पीक विमा घोटाळा जो काढला आहे तो नेमका काय आहे, कशा पद्धतीचा आहे, त्याची व्याप्ती कशी आहे, काय नेमकं तुम्ही अधिवेशनात तर मांडलंच, मात्र
हे रोशनपुरी म्हणून एक गाव आहे माजलगाव तालुक्यातलं, मी माहिती नाही याच्यावरती नावही सांगितली. 7000 हेक्टर म्हणलं होतं मी, ऍक्च्युअल हे जे भाड आहे ना हे 10,000 हेक्टरचं सापडलंय, 10,000 हेक्टर. आणि याच्यामध्ये सगळे नाव परळी तालुक्यातले आहेत ना. आष्टी तालुक्यात विमा कोणी भरला आहे? परळी तालुक्यातल्या लोकांनी. पाटोद्यात कोणी भरलाय? परळी तालुक्यातल्या लोक. आणि नावं बघा, हे सगळं तुमच्याकडे देतो. माझं तर म्हणणं आहे मीडियावाल्यांनी हे बीड जिल्ह्यातले एवढं जे सापडलंय, अजून तर नाही सापडायचे, हे 10,000 हेक्टर जे सापडलंय ना, सरकारी गायरान जमिनीवर, मांजरा प्रकल्पाच्या जमिनीवर, उत्तरेश्वर देवस्थानची जमीन याच्यावर विमा भरलाय, राम मंदिराच्या देवस्थानावरती बीडचं आहे, बीड तालुक्यातलं. आता बीड तालुक्यामध्ये राम मंदिर देवस्थानावर भरलाय, महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर विमा भरलाय, वन खात्याच्या जमिनीवर विमा भरलाय. हे तुम्हाला PDF देतो ना मी. माझं तर म्हणणं आहे तुमची जेवढी IBN Lokmat आहे, माझा आहे, TV9 आहे, आता महाराष्ट्र मठा आहे, इथं कोणती नाही TV, अजून नाव सांगा ना मला. हे सगळ्यांचे मुंबई तक आहे, लोकशाही आहे, या सगळ्यांच्या मॅक्स आहे, या सगळ्यांच्या याच्यावरती माझं मत आहे की तुमचं कोणतं ते पोर्टल का काय म्हणतात ते PDF तुम्ही टाका, हे लोक जाहीर करा, मग ते लोक त्याच्यावर व्यक्त होतील की परळी तालुक्यातल्या लोकांनी बीड जिल्ह्यात सगळीकडे जमिनी कस काय घेतल्या आणि शेतकऱ्याच्या जमिनीवर विमा भरण्याची हिंमत केली. तुमची जमीन आहे, मी विमा भरतोय, तुम्हाला माहित नाही. आणि नंतर हे दवा बीड जिल्ह्यामध्ये सक्सेस झालं, मग हे धाराशिवकडे वळले, मग आता परभणीकडे वळले. जालना जिल्ह्यातल्या काल काही शेतकऱ्यांचा फोन आलेत मला, जालना जिल्ह्यात हे 20-25 हजार हेक्टरकडे सरकतंय आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय सखोल चौकशी करू. उद्याच्याला हे बघा, परळी तालुक्यातले 22 CSC centre Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा विमा भरतात, 22 CSC centre Parli तालुक्यातलेच बीड जिल्ह्यातले 10,000 हेक्टरवर भरतात आणि 22 एक रामनगर तांडा म्हणून एकच CSC centre आहे, त्यांनी 40,000 हेक्टरचा विमा भरलाय परभणी जिल्ह्यामध्ये. आणि हे लावलंय काय, आणि जालना जिल्ह्यामध्ये आता काल फोन आला माझ्याकडे, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आणि ते देतो तुम्हाला मी.
मात्र हे कोणा
किंवा आज त्यांना मी बोलवलंय, मी लग्नाला जाणार आहे नका त्यांच्या आता.
मात्र यात कुणाला पाठीशी घातलं जातं कारण हे नेमकं कशा पद्धतीने चालतंय आणि ह्याला वरद हस्त कोणाचा आहे, पाठबळ कोणाचं आहे?
कोणाचे मी म्हणलं ना, संजय सिंगानी आहे, मी राज कुंद्रा नाही, मलाच माहित नव्हतं ते. माझं बी कधी कधी असं होतंय, त्यामुळे ते संजय सिंगानी या नाव येतं गजनी पिक्चर मधलं आमिर खानचं, ते झालेलं आहे. मी 2023 ते 2024 पर्यंत कोण कृषी मंत्री होते हे मला आठवत नाही. आता कृषी मंत्री मला वाटतं कोकाटे साहेब झालेत ना सिन्नरचे, आणि पहिले जे होते ते मला आठवत नाहीत. शक्यतो तुम्हाला जर आठवत असतील तर त्यांचं नाव घेऊन टाका तुम्ही, माझं काही म्हणणं नाही. सभागृहात मी त्यांचं नाव घेतलं नाही कारण 35ची नोटीस मी दिली नव्हती. हे कोणाच्या आशीर्वादाने चालतंय? उद्या समजा माननीय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ हा नागपूर शहरातला आहे, नागपूरच्या साहेबांच्या मतदारसंघातल्या लोकांनी जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरला आणि त्याचे पैसे मिळाले, थोडं तिरकं नाही ना, 8,000 कोटी रुपये समजा राज्य सरकार आणि केंद्र सरकार एका वर्षाला शेतकऱ्यांना देत असेल आणि त्यातले 2-2 हजार कोटी 3,000 कोटी रुपये हे जर असे CSC सेंटरवाले आणि परळी तालुक्यातले माननीय जे साहेब 1,42,000 निवडून आलेले आहेत त्यांचे लोक असतील तर मला वाटतं हे आता फार झालं. आणि हे तुमच्या पोर्टलवर याद्या टाका, एवढी माझी विनंती आहे. तुम्हाला ती PDF देतो, मला त्यातलं लय कळत नाही पण ते देऊन टाकतो तुम्हाला.
अण्णा, तुम्ही दरवेळेस छोटा आका मोठा आका म्हणता, कुठल्याही आकाचं नाव घेत नाहीत, घाबरता?
मी सांगितलं ना अगोदरच, मी घाबरत कुणालाच नाही म्हणून. घाबरायचं नाही, फक्त आता लिंक जी जोडायला चाललेली आहे येऊ दे, आता 1-2 दिवसात 3 दिवसात येणारच. मी सांगितलं ना, आका 100% 302 मध्ये सुद्धा आहे बर का, आकांच्या आदेशाशिवाय होत नाही. आणि 9 तारखेला घटना घडली आणि 8 तारखेला आका तिथं एका ते इंग्लिश दारूचं लायसन भेटलंय मला वाटतं, त्यांनी कुठून तरी विकत आणलंय. 72 का काय बिअर बार आहे त्या केजमध्ये, त्या सगळ्यांचा खोटा उपटायसाठी त्यांनी ते आणलं, अग्रीमेंट केलंय, त्याची प्रत सुद्धा माझ्याकडे आली आकांच्या याची. आणि मला वाटतं इथं काहीतरी जमिनी कोणाच्या शेतकऱ्याच्या न मोजता हे होता काहीतरी चाललंय बाबा रिसॉर्ट का काहीतरी. आता जाता जाता जरा बघा, याच्यानंतर ते काय म्हणतात आपला मांजरसंभा फाट्याहून बीडला जाताना तुम्ही काही मस्साजोगला जाताना डाव्या बाजूला जरा रिसॉर्ट कोणाचं चाललंय, कोणाच्या जागेवर चाललंय, तिथले शेतकरी टाव पडतायत की बाबा आमची जमिनीवर तुम्ही बांधकाम कसं काय करायला लागले. नाही नाही म्हणजे हे आमची जमीन आहे. ते बीडचा तहसीलदार कोण आहे त्याला जाऊन विचारा ना तुम्ही, त्यांच्याकडे तक्रार आलेली आहे. बीडचे तहसीलदार काय झोपा करतायत का महसूलचे? तुमची जमीन आहे त्याच्यावर मी रिसॉर्ट बांधायला चालू करायचं आणि शेतकऱ्याच्या जमिनीच्या दुसऱ्यांचाच ते काय मुरुम उकरायचं आणि स्वतःच्या शेतात नेऊन टाकायचं. अरे वागणं कुठनं झालंय बाबा, हे काय, याला काही लिमिटेशन आहेत का नाही? आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय?
अंबाजोगाई.
हा, नाही नाही कर उंबरकर का हिवरकर का काय तो,
कसबे कसबे. अंबाजोगाई.
त्याचे डायरेक्ट आकाश आहेत मेन त्याचे. आणि किती लाखात मिटलंय काय मिटलंय ते बी मला आलंय, येणार आहेत ते लोक मला भेटायला. आणि ज्यांनी परळी शहर सोडलंय त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो मी. परळी शहर सोडून गेलेत ते, आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट हे आमचीच म्हणायचं. आणि 200 रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या 20 रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आम्हाला आमचीच म्हणायचं. हे इतकं वागणं वाईट असतंय काय? हा, अरे तुम्ही, आम्ही तर 99चे आमदार आहेत आणि तुम्ही 99 पासून आमदार आहेत बाबा. कोणाच्या जमिनीवर जाऊन असं काय आमचंच हे वावर आहे म्हणल्यावर हे कसं जमायचं? हा, हे वागणं कुठलं आहे, ही पद्धत कुठली आहे? अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची? काही रेकॉर्डिंग असलं तर जरा व्हायरल करा. हा, IAS IPS ला सुद्धा कसं बोलायचं, कलेक्टरला कसं बोलायचं, यांचं बोलणं कसं असतं काय असतं मी खाजगीत सांगेल तुम्हाला. याच्यावर बोललं तर बीड जिल्ह्यामध्ये असले काही लोक बोलत असतील, पण पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना, माझे पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का? त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले? आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना, सख्या भावासारखे राहत होते, कस काय गेले ते दुसऱ्या पक्षात? याचं अंतर्मनाला कुठंतरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुद के झाक के जरा बघा ना. तुमचे पहिले तुम्ही असे नव्हते, हे आता ह्या 5 वर्षात असे का वागायला लागले? आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल येतात, काय काय नाही, हे जरा लोकांना एकट्या त्या ती माऊली जे बडबड करते, काय त्यांचं नाव आहे, आजपर्यंत मी कधी म्हणलं नव्हतं.
ते बीडमध्येच राहतात मला वाटतं. हा, आणि पिस्तुलाच्या लायसनीला शिफारशी कोणाच्या आहेत? अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? हा, हे लायसन कोणी दिलं त्यांना? ते रद्द करावेत. आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून आणलंय आणि गोळ्या, ते पोलिसांना काय भाषेत बोलतात ते बारकं पोरगा, मीडियाला दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला म्हणता येत नाही ह्याच्यावरती. ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधव तो पोरगा असं बोलतोय कोणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता 54 वर्षाचे झालो बाबा, 55 वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली. हा, काय नाव आहे ते पोरगा, फड नावाचा काहीतरी. मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का? सगळं गोड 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 दिसतंय का बीड जिल्ह्यामध्ये? तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही? माझा सवाल आहे, चौथा स्तंभ आहे तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, पाया पडून विनंती आहे की ते दाखवा ना. आणि 40 पोरांवरती गुन्हा दाखल केलाय तिथं 307चा खोटा. ते डॉक्टर कोण आहे परळीचा? देशमुख. आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाचं झालं नाही, त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटी 354. खरा घटना आहे का ती? तुम्हीच माणसं पाठवायची, तुम्हीच करायला लावायचं आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा. ही मानसिकतेतून ते घटना घडलेली आहे. खरी घटना आहे का ती? आणि किती लोकांचे मर्डर झाले संगीत दिघोळे पासून आतापर्यंत. हे काल परवाचा सोनवणे का काय तो पोरगा, बबन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात. हा, बबन गीते होता काय त्याच्यात, तरी बी त्याचं नाव टाकलं. एक साध्या मीडियाने माझी विनंती आहे बाबा, आम्ही नाही बोललो, परंतु बबन गीते खरंच आरोपी आहे का त्याचा? राजकारणामध्ये विरोधात लोक असतात, अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत, पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचा. यादी आहे माझ्याकडे किती खून झाले ती, त्याची बी यादी आली, उद्या किंवा परवा सांगतो तुम्हाला. परळीत संगीत दिघोळे, किशोर फड, गर्जे. आता आमच्या इथे एक नवीनच प्रकार ऐकू आलाय मला, त्याच्यात आता मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही. ते आमच्या डोंबरीच्या तलावात काय आणून टाकलं होतं डेड बॉडी, त्याच्या मागे कोण आहे हे सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे ना.
एकूण बीड जिल्ह्याची ही परिस्थिती आता बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तर निवेदन केलेलं आहे. आता यावर काय नेमका उपाययोजना केल्या गेल्या?
मुख्यमंत्री.